स्टेट बँक ऑफ इंडियानं राजकीय पक्षांना निवडणूक रोख्यांच्या स्वरूपात देणगी देणाऱ्यांची यादी निवडणूक आयोगाला सादर केल्याची माहिती मिळते. ही यादी सादर करण्यासाठी तीस जूनची मुदत स्टेट बँकेनं सर्वोच्च न्यायालयाला मागितली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयानं ही मागणी फेटाळून लावताना कान उघडणी केली होती आणि मंगळवारीच म्हणजे आजच ही यादी सादर करण्याचे आदेश दिले होते. दरम्यान सुप्रिया सुळेंनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
वाटतं आजचं सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे की त्या इलेक्टोरल बॉन्ड्सचं काय झालं ते मला आधी विचारा. त्याच्यामुळे इलेक्टोरल बॉन्ड्समध्ये नक्की काय झालेलं आहे, कारण का इलेक्टोरल बॉन्ड्स आणि पेटीएम पेटीएममध्येही जी गडबड झालेली आपल्याला आठवत असेल, डिमॉनिटायझेशन झालं तेव्हा फुल पेज ॲड पेटीएम्स देत होते आणि त्यावेळेस आम्ही या डिजिटल ॲप कुठला आहे बाबा, लोक म्हणत होते चॅनल्सवर आणि पेपरमध्ये की हे चायनीज पैसे आहेत का, अशा अनेक चर्चा त्या काळात होत होत्या. त्याच्यामुळे इलेक्टोरल बॉन्ड्स आणि पेटीएमचा कम्प्लीट फेलियर आणि डिझास्टर जे आपण बघतोय, हे दोन मोठी फायनान्शियल आव्हानं ही आज राज्याच्या आणि देशाच्या समोर आहे.